नमस्कार, बघा कसे झालेत ना मस्तपैकी बेसनाचे लाडू. तुम्हाला पण आवडत असतील ना? खूप छान लागतात, चवीलाही छान लागतात, दिसत आहेत पण एकदम छान. कलर बघा एकदम चॉकलेटी, दिसायला खूप छान आहेत. खातानाच तोंडामध्ये विरघळणारे बेसनाचे लाडू आहेत, खूप चवीला छान लागतात. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. अर्धा किलो बेसन लाडूसाठी लागणारं साहित्य, अर्धा किलो चणा चणा डाळीचं पीठ आहे आणि ही अख्खी साखर आहे ती दळून घेतली आहे. म्हणजे पाव पाव किलो साखर घेतली आहे अख्खी आणि ती दळली आपण मिक्सरमध्येच. आणि पाव किलो तूप, हा पाव वाटीचाच आहे, पाव किलोचा माप आहे त्या. आणि बदाम घेणार आहे आपण वरती लावायला, जायफळ घेतली आहे, सुंठ आणि वेलची पावडर. आता आपण तूप घ्यायचं, तूप सर्वांना घ्यायचा, जसं लागेल तसं घ्यायचं. आता आपण थोडंच वतायचं आहे, पाव किलोमधला अर्धा कप आपण घेतला आहे. आता आपण गॅसची फ्लेम कमी करायची, मध्यम करूया. तूप तापलं आहे आपलं, आता आपण त्यामध्ये बेसनचं पीठ घ्यायचं आहे. एकदम असा गोल्डन कलर येईपर्यंत त्याला चांगला भाजून घ्यायचा आहे. म्हणजे असं चांगलं बेसनचं पीठ भाजलं ना तर लाडू पण खूप छान होतात आणि चवीला पण खूप छान लागतात. आता आपण जेवढं तूप टाकलं आहे ना त्यामध्ये आधी आपण थोडंसं असं भाजून घेऊया.
आधी दाखवू नको तुला मोठ.
बघा मग असे मोठे मोठे गुटल्या झालेल्या ना पिठाच्या, त्या आता हळूहळू मोडत आल्यात. आता आपण राहिलेलं तूप आहे ना त्यात आपण घालूया थोडंसंच. पुन्हा आपण त्यामध्ये भाजून घेऊया. जास्त तूप एकदम नाही टाकायचं, थोडं थोडं टाकायचं. म्हणजे जेवढं ते पीठ घेत आहे ना तूप, तेवढं आपण हळूहळू टाकायचं तूप.
थोडं थोडं घालायचं का तर जास्त तू आपण एकाच वेळेला सगळं पाव किलो ओतला तर मग काय होणार, तूप जास्त झालं ना तर लाडू कसे असे पातळ असे बसल्या जातात, असे गोल नाही राहत चांगले व्यवस्थित. म्हणून थोडं थोडं घालून भाजत भाजत जायचं तो पीठ छान खमंग भाजल्या जातात.
आता आपण अजून तूप घ्या घेणार आहे. खमंग असं भाजल्याचा वास येतो.
पाव किलो राहिलं तूप
पाव किलो मला तर तेवढं तूप राहिलं आहे, ठेवलं आहे.
ठेवलं नंतर घालायला, थोड्या वेळानं घालू बघूया, जर पाहिजे असेल तर घालायचं, नाही तर नाही.
आणि आता बघ असं रंग पण बदलत आला आहे आणि असं भाजताना खमंग असं वास पण येतो आहे छान. आणि बेसनचा लाडू आपण बनवतो ना तर त्याला एकदम असं चॉकलेटी रंग येतो ना, ते तेवढं तसं होईल तोपर्यंत भाजायचं आहे. ते गुटले होत आहेत ना ते हळूहळू अशा मोडायचे आपण.
आणि भाजताना पण असा छान खमंग वास येतो. आपण राहिलं होतं तूप आहे ना, तो पण टाकाय तो पण घेतला याच्यामध्ये.
पाव किलो लागला.
आणि पाव किलोवर पूर्ण लागला आहे अर्धा किलोच्या बेसन पिठासाठी. आणि आता बघा अजून खूप भाजायचं आहे. तर आता असे ते पातळ पातळ होत जाईल ना, तर अजून टाईम आहे. तर आपण असं पलेताने काय करायचं, खालती असं ठोकायचं. अजून हाताला पीठ जडच लागतंय.
बारीक गॅस करून ठेवायचा.
गॅस बारीक केला आहे, मध्ये थोडासा आपण मोठा करायचा आणि सतत कंटिन्युअस त्याला हलत आपण ढवळतच राहायचं,
मोठा म्हणजे जास्त मोठा नाही, थोडासा एकदम अगदी, नाही तर करपून.
मध्यमच ठेवायचं आहे, नाहीतर जास्त मोठा केला तर करपून जाईल.
मध्यमच ठेवायचं. आणि असं करायचं, मग खाली त्याला तापलं जातं ना ते पीठ, मग पातळ होतो आणि मग भाजला जातो आपोआप हळूहळू हळू. किती अर्ध्या तासाला वेळ लागला तर तुम्हाला आम्ही मग सांगते.
भाजायला खूप टाईम लागतो याला.
रवाचे लाडवांना पटकन होतं, पण हे जास्त वेळ लागतो.
बघा आता अर्धा तास झाला आहे, अर् अर्धा तासापेक्षा पण थोडेसे पाच दहा मिनटं वरती झाले आणि आता चांगलं असे मऊ झालं आहे, वरती चकाकी पण आले बघा. आणि आपण पलेत्याने असं त्याला तसं ठोकायचं आहे खड्डे खड्डे, म्हणजे असं चांगला भाजत जाईल. बघा थोडंसं गोल्डन कलर येतोय ना असं.
असं काय असं आलं पाहिजे.
आणि गॅस बारीकच ठेवला आहे, अजून भाजायचं आहे त्याला.
अजून भाजलं नाही, भाजलं नाही, खूप भाजायचं.
आणि गॅस बारीकच ठेवून भाजतोय. थोडेसे दोन चमचे आपण तूप टाकलेलं आहे त्यामध्ये आणि भाजतोय. आता आपलं बेसनचं पीठ असं एकदम भाजून झालं आहे, छान चॉकलेटी रंग आलाय आणि खमंग वास सुटलाय आणि हलका पण झालाय पीठ,
हां,
छान झालंय. आता हे आपले लाडूचं मिश्रण तयार झालंय बघा, असं चॉकलेटी आणि खमंग भाजलंय, पेढेसारखे छान झालेत.
छान लागतं.
असं एकदम पूर्ण असं कलर येईपर्यंत भाजायचं. मगाशी भाजण्याचा कलर वेगळा होता आणि हळूहळू तो बदलत जातो, असं आपण थंड करत ठेवलेला ना, असं बदलत जातो. आता आपण लाडूचं मिश्रण आहे ना परातीमध्ये घेऊया. बघा कलर किती मस्त आलाय ना, चॉकलेटी कलर.
असा कलर आला पाहिजे लाडवाचा बेसनच्या. छान खमंग वास येतो, चवीला छान लागतो.
आणि आता पण वास खूप छान येतोय असा खमंग भाजल्याचा.
हां,
आणि घरात हा असा लाडू बनवला ना की सर्वांना आवडतो, तुम्ही पण करा. आता आपण ह्यामध्ये पिठी साखर टाकायची. ह्यामध्ये आता आपण वेलची पूड, सुंठ आणि जायफळ टाकायचे.
तर पाव किलो साखर घेतलेली आहे, त्याच्यात हां थोडी मिक्स करायची.
पाव किलो साखर,
परत पाहिजे गोड बघायचं किती छान गोड पाहिजे ज्याला त्याला तसं बघून तेवढी साखर घालायची आणि लाडू बांधायचे.
ही पिठी साखर मिक्सरलाच आपण वाटून घेतलेली आहे अख्खी साखर.
दे आता थंड झालं.
हे मिश्रण थंड झालं आहे. थंड झाल्यावरतीच आपण साखर टाकून असं हाताने चांगलं एकजीव करायचं आहे. आता आपण पिठी साखर घालून जसं चांगला मळून घेतलं आहे आणि आता आपण जे लाडू वळणार आहे. पण जसं आपल्याला जितका लाडू हवा तेवढा आपण घ्यायचा, गोल गोल फिरवायचा हाताला बघा. आणि त्यावरती आपण बदाम, मनुका असेल तर मनुका लावायचा, बदाम, काजू, आपल्याला जे आवडतं ड्रायफ्रुट्समध्ये ते आपण लावू शकतो. बघा कसा छान झाला आहे. तुपाची पण चकाकी आली एकदम छान. थोडासा आपण गा लाडूचा असा आकार द्यायचा हाताने. तयार झाले आपले बेसनाचे लाडू. बघा कसा कलर आलाय मस्तपैकी. आणि तुपा तूप टाकलंय बघा आपण, असं सुगंध पण छान आहे, चकाकी आहे, खूप छान लागतात. आपण एक खोलून बघूया. बघा हा आहे ना एकदम छान सुगंध पण छान येतो तोडल्यावरती आणि खायला पण खूप छान लागतात. तुम्ही पण करा असंच. अर्धा किलोचं प्रमाण सांगितलं आहे, एक किलो असेल तर त्याच्याच आपण अर्धा अर्धा घ्यायचं आहे. आणि असंच म्हणजे एकदम खमंग असं भाजा कलर येईपर्यंत. जर आपण तसं नाही भाजलं ना तर एकदम पिवळे पिवळे राहतात, म्हणून पूर्ण ब्राऊन कलर येईपर्यंतच भाजायचं आहे. तर तुम्ही पण रेसिपी करा, तुम्हालासुद्धा आवडेल. आणि जसे एकदम पेढे लागतात ना, एकदम पेढेसारखेच लागतात बेसनाचे लाडू आणि घरात सर्वांना आवडतात, म्हणून मग तुम्हाला पण आवडतं तर तुम्ही पण करा रेसिपी. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you, bye bye.